व्हॅाट्सअॅप किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारे पोलिसांना नोटीस बजावता येणार नाही, सर्वोच्च न्यायालय. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आता व्हॅाट्सअॅप किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारे पोलिसांना नोटीस बजावता येणार नाही, सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत. आता महाराष्ट्र राज्य पोलीस दलाने निर्देशांचे उल्लंघन करू नये. भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम पस्तीस नुसार आरोपी किंवा संशयितांना व्हॅाट्सअॅप किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारे पोलिसांना नोटीस बजावता येणार नाही, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. अशी नोटीस फौजदारी प्रक्रिया संहितेच्या एक्केचाळीस अ किंवा भारतीय नागरिक सुरक्षा संहिताचे कलम पस्तीस अन्वये बजावल्या जाणाऱ्या नोटीशीला पर्याय ठरू शकत नाही, असे न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती राजेश बिंदल यांनी म्हटले आहे. पात्र कच्च्या कैद्यांना जामीन मिळणे सोपे व्हावे तसेच अनावश्यक अटक टाळता यावी म्हणून सत्येंद्र कुमार अंटील विरुद्ध सीबीआय प्रकरणात हे निर्देश दिले आहेत.